मॉर्निंग. आज आपली सगळी तयारी झालेली आहे. आंघोळ झाली, देवपूजा झाली, आता देवाचं नैवेद्य चालू आहे. आणि देवाचं नैवेद्य बघा कोण करतंय. देवाचा नैवेद्य गौरी करत आहे, मालपोहे. आणि इथे सगळीजणं जमलेली आहेत खाण्यासाठी. बघा बघा. आणि देवालाही नैवेद्य लावून झालेला आहे. देवाची देवपूजा झाली, नैवेद्य झाला, आमची आंघोळ झाली, सगळी कामं झालेली आहेत. आणि आता सगळे लाईनीत लाईनीत लावत बसेल नंबर खाण्यासाठी.
मला एक घेऊ नको ते.
सगळी जण आलेली आहेत त्याच्यात. इथं पसारा आवरत आहे. याची सुरुवातही झालेली आहे. सो तुमच्या काही प्रतिक्रिया बहिणीने बनवलेल्या नैवेद्याची?
गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता दुःख हर्ता
दुःखाचा वार्ता विघ्नाची.
गणपती बाप्पा
मोरया.
जोरात बने.
आज आपल्याकडे बनत आहे खरवस. लव मामाकडे काय आली तिच्या मिळालेल्या चिकापासून. कारण की ही सगळी माणसं गेलेली वैजीला, मग तिकडून मिळाला खरवस. अजून एक आज गाई आली आहे. तर आज मी आणि मम्मा
पाणी.
आपल्या कालीश्री काळकाईच्या मंदिरात दर्शनासाठी गेलो होतो. आणि मग येताना असं सगळीकडे चालत चालत जातोय. आम्ही गेलो होतो कालीश्री कालकाईच्या मंदिरात दर्शनासाठी, मी आणि मम्मा. आणि आता मग असं चालत चालत जातोय मग घरी. येताना आतल्या वाटेने आलेलो वाडीतल्या, आता या बाहेरच्या वाटेने जातोय. तर हा बघा, ही आमची रस्त्याची वाट.
पर्याय ते.
खरं तर हा पर्याय, पण एवढा पाणी त्याला पण आलाय, पाऊसच होतोय जास्त सगळीकडे, पूर्ण महाराष्ट्रात पाऊस पाऊस. पर्यायचा नाही, आधी तो वाजवेल ते.
गाडी बिडी यायची.
सगळीकडे ग्रीनरी, ह्याला म्हणतात स्वर्गसुख, म्हणजेच कोकण.
आणि ना इथे हे बघ, इथे पहिले ना इथे धुवायला यायचे बघ कपडे बाहेर बघ इथे इथे.
हो माय. हा बघा, मोबाईल मी वापरते, पण काही माणसांना हा मोबाईल वापरायचा असतो. आता मी तिच्या लेकाला उद्या सांगते तिला टच स्क्रीनचा मोबाईल घेऊन द्यायला, आणि मग त्याला तिच्यात तिने व्हिडिओ बघू दे सगळे.
हे चप पागल पार्टी. समजत पण नाही त्यांना. बघ कशी सांगते ती.
हा सांगते, उद्या येऊ दे तिच्या लेकाला, सांगते मी. तर आपलं आरती झाली, आरतीवाली गेल्यानंतर जेवण झालेलं आहे आणि आता असंच
कंट्रोल केली त्यांनी बरंच काही. जुगाराचे नियम कमी केले. जुगाराचं कमी केले बोलले काही.
सगळं बंदी घातली.
आरामात अंगणात बसलेलो आहे आम्ही सगळीजणं.
चांगलं केलं नाही काय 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 गोष्टी चांगल्या केल्या.
हे त्याच्या आहे कानून कायदाच बनवला त्याच्यावर.
काय सगळ्या गोष्टी आता त्या टू व्हीलरवर पण काय ते येते
हे बघा गौरी.
हा.
टू व्हीलरला.
आज पतू तर नाही, पतू समीरकडे गेलेला आहे. मग तनूची आज मजाच असणार आहे, तो तिकडे मजा करतोय.
होय. टू व्हीलरला पण बरेचसे फाईन आले.
तो आता डायरेक्ट उद्याच येईल दुपारला जेवायच्या टायमाला.
Number plate.
झालं चालू. कोणता? तू बोल.
आणि एक नंबर गायक आहे.
दुसरा बोलला की बोलत असते.
अरे भाई. बरोबर मला आठवत नाही मग.
मग बोल ना.
मोबाईल तेच वाचायला मोबाईल
कोणता पाहिजे तो सांग, मी तुला काढून देईन.
मला तू सांग, मला लक्षात नाही.
मला काय माहित.
वाचायला. तू बोलशील ना मग.
बाजाराला विक्री दूध दही ताक लोणी येते बोलता. पण सांग आता आईला सांग.
नाही नाही, तो लिहिलेला दिला तर समोरचा बघून वाचू शकतो ना.
हा मग कोणता देऊ?
म्हणजे तुम्हाला कुठला काढला
डबल डबल आला नाही तर काय?
ए थांबा, थांबा.
म्हणजे मी नाही बोलणार.
नाही बोललीस तर चालेल, पण तुला कोणती लाईन येत असेल तर बोल ना.
नाही पण नाही. नाही नाही, एकदा एकदा मध्ये मध्ये शब्द एखादा चुकतात.
हा मग काय आता पप्पा कुठे बोलतो, अर्धा चुकीचाच बोलतो माहिती आहे ना.
ए बोला ना.
तो नंतर
हा, पण आवाज पण चांगला होता त्याचा.
पप्पाचा आवाज आहे पण नंतर विसरतो तो.
दोघांनी बोलले ना, तुझा येशील ना मी.
हे बघ, हे बोलणार आहे तू. दही दूध ताक लोणी.
नाही बोललेलाच नाही कधी.
हे बघ, दही तुटत आणि.